श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तर माझ्या सर्व स्वामी भक्तांना आजच्या स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर ताईंनो, आपण आज स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त अध्याय क्रमांक नऊ वाचणार आहोत. अध्याय क्रमांक नऊ हा पठण केल्यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत किंवा ज्या काही मनोकामना आहेत त्या मनोकामना सर्व पूर्ण होतील. प्रकट दिनानिमित्ताने आपण अध्याय क्रमांक नऊ हा पठण करणार आहोत. ताईंनो, अध्याय पठण करत असताना आपलं मन हे पूर्ण एकाग्र पाहिजे. मन पूर्णपणे शांत करूनच अध्याय पठण करायचं आहे. तर या पद्धतीने अध्याय पठण करायचं आहे. अध्याय पठण करत असताना वेळेचं असं काही बंधन नाही, त्यामुळे ज्याला जसा वेळ मिळेल तसा त्याने आजच्या दिवशी सायंकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा अध्याय हा पठण केला तरीसुद्धा चालेल. कारण ह्या धावपळीच्या जीवनामध्ये कोणाला असा वेळ मिळेल असं सांगता येत नाही की कोणाला अध्याय पठण करण्यासाठी वेळ मिळेल, सकाळी वेळ मिळेल असं सांगता येत नाही किंवा त्यामुळं परत कोणाला असं वेळेचं काही असं बंधन नाही. ज्याला जसा वेळ जमेल तसं त्याने अध्याय पठण केला तरीसुद्धा चालेल. तर आजच्या प्रकट दिनानिमित्त मी अध्याय क्रमांक नऊ हा पठण करणार आहे. तर या अध्याय क्रमांक नऊ हा पठण केल्यानंतर आपल्या मनात ज्या काही आपल्या इच्छा आहेत, ज्या काही आपल्या मनोकामना आहेत, त्या सर्व आपण स्वामी महाराजांना सांगायच्या आहेत या अध्याय पठण करत असताना. त्याच्यानंतर स्वामी महाराज हे आपल्या मनोकामना व इच्छा ह्या नक्कीच पूर्ण करतील. त्यामुळे आपण आज त्यांच्या प्रकट दिनानिमित्त अध्याय क्रमांक नऊ हा वाचायचा आहे. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरोनी चित्ती, बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक, शूद्र आणि अनामिक, पारसी यवन भाविक, दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी, साधू संत ब्रह्मचारी, फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म, ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी, कैशी होईल स्वामी भेटी, हे चिंता उपजली पोटी, मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक, त्यात सुंदराबाई मुख्य, स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. तियेची घेऊनी गाठी, शंकरराव सांगती गोष्टी, करोनी द्याल स्वामी भेटी, तरी उपकार होतील.
व्याधी दूर करावी म्हणोनी विनंती कराल स्वामीचरणी. तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन दोन सहस्त्र रुपये घाल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीसी तरी सहा सहस्त्र रुपयासी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामीप्रती कार्य आपुले करीन. मग एके दिवशी येती बैसले होते आनंदवृत्ती. शंकरराव दर्शन घेती भावचित्ती विशेष. बाई स्वामीसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मासंबंध पीडितो तरी आत्ता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासुनी ऐसे ऐकता वरदानी समर्थ. तेथुनी उठले चालले गावाबाहेरी. आले शेखनुराचे दर्ग्यावरी शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित एका नूतन खांचेत निजले छाटी टाकोनी सेवेकरी शंकररावसी. म्हणती लीला करोनी ऐशी चुकविली तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी शेखनुराचे दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरांसी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कपनी चढविली. मग काही दिवसी लोटत स्वामीराज आज्ञापित बारीक वाटुनी निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल भ्रमासमंत. झाल्या स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणची स्वामी वचनी धरुनी भाव. औषध घेती शंकरराव तयासी आला अनुभव दहा दिवस लोटले. प्रकृतीसी आराम पडला राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मासंबंधे स्वामी दर्श भ्रमासंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईल दहा सहस्त्र ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तिथे चुने गच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा ऐशिया एकांतस्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामीचरणी. कारभारी करिताती परी पुन्हा आज्ञा आली मठ बांधावा त्याच स्थळी भुजंगादिक मंडळी. दाखविली जागा तयांनी.
सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुने गच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. अगाध स्वामीचरित्र तयाचा न लागेची पार. परी गंगोदक पवित्र. अल्प सेविता दोष जाती श्रवणी धरावा आदर. तेणे साधिती इहपरत्र जे झाले स्वामी किंकर. विष्णू शंकर वंदिती त्या श्री स्वामी चरित्रसारामृत. नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत. भाविक भक्त. नवमाध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु श्रीरस्तु. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी. म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळी चरणी ठेवूनिया माथा. जय देवी जय देव जय श्री स्वामी समर्था. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार. त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले न लगे त्या पार. जेथे जडमूढ कसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. अघटित लीला करुणी जडमूढ उद्धारिले. कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी डोळे. चरणप्रसाद मोठा मज हे अनुभवले. तुझ्या सुता न लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. तर ताईंनो आणि दादांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.